नमस्कार, शिरुरवार्ता यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची प्रमुख बातमी अशी आहे की शिरुर शहरामध्ये शिवाजीरावआढळरावपाटील यांचा जोरदार प्रचार सुरूच आहे. अब की बार चार सौ बार असे जोरदार नारे देत महायुतीचे कार्यकर्ते शहरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन उमेदवार शिवाजीरावआढळरावपाटील यांचा प्रचार करत आहेत. या कार्यकर्त्यांमध्ये प्रामुख्याने नितीनदादा पाचरणे शहराध्यक्ष भाजप, शरद भाऊ काले कालेवार शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, मयूर थोरात शहर प्रमुख शिवसेना, सुरेश गाडेकर शहर संघटक शिवसेना, रंजन भैया झांबरे युवक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, एजाज बागवान युवा नेते राष्ट्रवादी, अतुल गव्हाणे विद्यार्थी अध्यक्ष राष्ट्रवादी, मितेश भैया गादिया उपजिल्हाध्यक्ष भाजप, प्रिया ब्रे बिराजदार भाजप. या ठिकाणी हा शिरूर शिरुर शहरातील प्रतिष्ठेचा समजला जाणाऱ्या प्रतिष्ठित लोकांचा हा भाग आहे. या ठिकाणी महिला कार्यकर्त्या प्रचार करताना आपण पाहत आहात. मोठ्या इमारतींमध्ये या ठिकाणी अशा या वळचणीच्या जागेतून देखील महिला कार्यकर्त्या या प्रचारासाठी अशा पद्धतीने जुंपलेल्या आहेत, मग्न आहेत आणि आपलं देहभान अर्पून आपले उमेदवार, लाडके उमेदवार महायुतीचे शिवाजीरावआढळरावपाटील यांचा प्रचार करताना दिसत आहे.
तर कार्यकर्त्यांमध्ये प्रिया बिराजदार भाजप शहराध्यक्ष, अनघा पाठक भाजप, श्रुतिका झांबरे राष्ट्रवादी महिला अध्यक्ष, पूनम मुत्याल युवती अध्यक्ष राष्ट्रवादी, अंजलिताई थोरात नगरसेविका, गणेशदादा पाचरणे भाजपा, तुषार भदाने भाजपा, निलेश नवले भाजपा, केशव लोखंडे भाजपा, हुसेन शाह भाजपा. या ठिकाणी आपण पाहत आहात इमारतीच्या आतमध्ये जाऊन येथील मतदारांना शिवाजीरावआढळरावपाटील यांच्या कामांची, कार्यपद्धतीची वगैरे माहिती देत असताना आपण पाहत आहात. सूरजनगर, आदिनाथ नगर वगैरे असा हा या ठिकाणी सगळा भाग आहे. या ठिकाणी प्रचाराची गाडी जी आहे ती उभी आहे. गाडीमधून सातत्याने प्रचार केला जा केला जात आहे. शिवाजीरावआढळरावपाटील यांनी त्यांच्या खासदारपदाच्या कारकिर्दीत आणि त्यानंतर खासदार म्हणून पदावर नसताना देखील जी कामे केलेली आहेत त्यांची माहिती नागरिकांना देत आहेत. साहजिकच फोटो काढण्याची हौसही महिला व पुरुष कार्यकर्त्यांमध्ये असणारच आणि या उत्साहाच्या
अरे शिवाजी दादा तुम आगे बढ़ो,
भरामध्ये अशा पद्धतीने
अरे एकच वादा,
फोटो देखील काढले जात आहेत. सुरेश गाडेकर आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी नेहमीच सर्वच बाबतीमध्ये आघाडीवर असतात. त्याचबरोबर मयूर थोरात हे आघाडीवर असतात. तर कार्यकर्त्यांची नावे सांगताना मी हुसेन शहा यांच्यापर्यंत आलो होतो. त्यानंतर आणखीन कार्यकर्ते आहेत उमेश शेळके, केशव लोखंडे, आनंद पाठक, अविनाश जाधव, रेश्माताई शेख, सचिन गरुडे.